नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भगवान तथागत गौतम बुद्ध यांची एक गोष्ट पाहणार आहोत. एकदा भगवान बुद्ध आपल्या अनुयायांसोबत एका गावी उपदेश देण्यासाठी जात होते. त्या गावात पोहोचण्यापूर्वी त्यांना रस्त्यात बऱ्याच ठिकाणी खड्डे खणलेले दिसले. त्यांच्या एका शिष्याने खड्डे पाहून प्रश्न उपस्थित केला की अशा प्रकारे खड्डे खोदण्यामागे तात्पर्य तरी काय असू शकते बरं? तेव्हा बुद्ध म्हणाले की पाण्याच्या शोधात कोणीतरी एवढे खड्डे खोदले असावेत. जर त्या व्यक्तीने योग्य ध्येयाने एकाच ठिकाणी खड्डा खोदला असता तर पाणी नक्कीच मिळालं असतं. पण त्याने थोडं खणल्यानंतर पाणी न मिळाल्यामुळे पुन्हा दुसरा खड्डा खोदायला सुरुवात केली. खड्डा खोदत असताना त्याने धैर्य राखले नाही. तो व्यक्ती परिश्रम तर करत होताच, मात्र प्रत्येक व्यक्तीने परिश्रमासोबतच जर धैर्य ठेवले तर यश हे त्याला मिळेलच. म्हणून परिश्रमासोबत धैर्य ठेवलं पाहिजे. हा धडा आपल्याला ह्या गोष्टीतून मिळतो. प्रत्येक व्यक्तीने परिश्रमासोबतच धैर्य ठेवणंही तितकंच महत्त्वाचं आहे, असा संदेश आपल्याला या गोष्टीतून मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.